शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध थांबले, आता भारत हा पाकिस्तानला सिंधू नदीचं पाणी सोडणार का? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत हा पाकिस्तानला आता सिंधू नदीचं या ठिकाणी पाणी सोडणार का? महत्त्वाचा प्रश्न हा तुमच्या सर्वांच्या मनात उपस्थित झाला असेल की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्ध संपल्यामुळे काय आता भारत हा पाकिस्तानला या ठिकाणी सिंधू नदीचे पाणी सोडणार अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्ध संपल्यामुळे काय भारत आता पाकिस्तानला सिंधू नदीचं पाणी सोडणार अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हीच आपणास विनंती, ज्यामुळे आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपणास मिळून जातील. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबा भारत पाकिस्तानला या ठिकाणी सिंधू नदीचं पाणी सोडणार अथवा नाही, कारण ऑपरेशन सिंदूर हे जरी संपलं नसलं तरी देखील ते स्थगित झालं आहे, परिस्थिती निवळली आहे. आणि मागच्या दोन दिवसाचा विचार केला तर पाकिस्तान सरकारने भारताला पत्र देखील पाठवलं आहे की आता आपण पाणी हे सुरू करायला हवं. परंतु मोदी सरकारने या ठिकाणी स्पष्ट इशारा दिला आहे की या ठिकाणी रक्त आणि पाणी हे एक सोबत किंवा एकीकडे आपण बघितलं तर रक्त आणि दुसरीकडे पाणी हे यांचा प्रवाह या ठिकाणी जो आहे तो वाहू शकत नाही. म्हणजे जर आपण या ठिकाणी बघितलं तर म्हणण्याचा मुद्दा काय आहे, जर आपण आतंकवादी कारवाया किंवा दहशतवादी कारवाई इथून पुढे भारताविरुद्ध झाल्या नाही तर शंभर टक्के भारत हा पाकिस्तानला सिंधू नदीचं पाणी सोडणार. आणि जर समजा दहशतवादी कारवाया भारताच्या विरोधात पाकिस्तानने सुरूच ठेवल्या तर मात्र भारत हा सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला या ठिकाणी देणार नाही. काही जण म्हणतात की भारताला सिंधू नदीचं पाणी स्टॉक करण्यासाठी तेवढी व्यवस्था नाही आणि ही करण्यासाठी दहा वर्ष लागतील.
परंतु महत्त्वाचा मुद्दा आहे की भारताकडे सध्या एवढी क्षमता आहे की भारत हा पाणी साठवू शकतो आणि साठवलेलं पाणी अचानक सोडू शकतो. म्हणजे या ठिकाणी काय होऊ शकतंय की अचानक एकतर पूर येऊ शकते मोठ्या प्रमाणात किंवा त्या ठिकाणी महिना दोन महिने ड्राऊट राहू शकते. तर ही खूप अडचणीची परिस्थिती भारत निर्माण करू शकतो, जरी भारताला पूर्ण पाणी हे वर्षानुवर्ष साठवता आले नाही तरी देखील. याच्यामुळे पाकिस्तानचं पाण्याचं संपूर्ण भविष्य हे मोदी सरकारच्या निर्णयावरती अवलंबून आहे आणि सध्याच्या कंडिशनला तरी मोदी सरकार या ठिकाणी जे आहे ते इच्छुक दिसत नाही किंवा या ठिकाणी आपण बघितलं तर सध्या फार लवकर मोदी सरकार सिंधू नदीचं पाणी सोडेल हेही या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. म्हणजे जर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर असं देता येईल की मोदी सरकार सिंधू नदीचं पाणी भविष्यात सोडू शकतील जेव्हा दहशतवादी कार्य हे शंभर टक्के त्या ठिकाणी संपुष्टात आल्या तर. आणि हा पण अधिकार मोदी सरकारने स्वतःकडे ठेवला आहे की कधीही दहशतवादी कारवाई झाली तर तिथून पुढे कायमस्वरूपी हा जो इंडस ट्रीटी करार आहे तो त्या ठिकाणी संपुष्टात येऊ शकतो. म्हणजे सध्या तरी पाणी हे सिंधू नदीचं पाकिस्तानला दिलं जाणार नाही. भविष्यात काय होते याबद्दल लेटेस्ट अपडेट घेऊन मी आपल्यासमोर हजर होत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांना आणि कास्तकार बांधवांना एकच विनंती आहे की भारतीय सैन्याला आणि सरकारला पाठिंबा दर्शवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यावर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्याला Mazi sheti चॅनलवर नवीन व्हिडिओ घेऊन येताना दिसत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो खूप खूप आभार.